कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एक सामान्य शिवसैनिकच होता आणि शिवसैनिकाला आम्ही फक्त आमदारकीला उभी केली होती. त्यावेळेस संजय राऊतला एक जिल्हा प्रमुख म्हणून केली होती आणि आजपासून तो आमचा एक गद्दार म्हणून असेल. तर अगदी दापोली, मंडणगड, खेड, तुम्हालाही आधी तुम्ही म्हणजे पत्रकार आहात, आमच्याहीपेक्षा जास्त माहिती आहे. जर तुम्ही पाहिलं तर ह्या तिन्ही तालुक्यामध्ये कुठलाही कार्यकर्ता त्यांच्या बाबतीत कुठेही आजपर्यंत बोललेला नाही की त्यांना कुठेही समर्थन केलेलं नाही. जर त्यांच्या विरोधातच प्रत्येक शिवसैनिक बोलत आहे, म्हणजे मी तुम्हाला तर एवढंच सांगेन की लक्षात घ्या, त्यांच्याबरोबर जे आले होते राष्ट्रवादीतून ती देखील लोकं त्यांच्याबरोबर जाणार नाही एवढं आत्मविश्वासाने सांगतो तुम्हाला. त्याचबरोबर तुम्हाला एक महत्त्वाचं एवढं सांगेन की आजपर्यंत विचार केला तर शिवसेनेला जी मतं मिळाली, लक्षात घ्या, ऐंशी ते पंच्याऐंशी हजार मताचं आजपर्यंत आपण घेतली. हे ऐंशी आहे पंच्याऐंशी हजाराचं जे मतदान आहे तो आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेवरती असणारा विश्वास आहे. त्या पंच्याऐंशी हजाराच्या मतांचं नक्कीच आम्ही समर्थन करतो आणि त्यांच्याबरोबर असू, लक्षात घ्या, आणि ते आमच्याबरोबर आहेत. त्यामुळे त्यांचा विश्वास प्राप्त करणं हे पहिलं आमचं काम असेल. संजय राऊतचं काय आहे हे महत्त्वाचं नव्हे, तर मतदारांना नक्की अपेक्षित काय आहे त्याचं नक्कीच आम्ही काम करू आणि संजय राऊतपेक्षाही चांगलं काम तुम्हाला या दिसेल पक्षामध्ये. कारण कसं होतं, ह्यापूर्वी कसं होतं माहिती आहे का, एक राजा होता, त्यांनी राज्य चालवलं, हे आले ह्यांनी चालवलं. एक शिवसैनिक म्हणून लक्षात घ्या, तुम्हाला ह्याचीही कल्पना आहे की ज्यावेळी रामदासभाई कदम गुहागरमधून पडले म्हणून काही इथली शिवसेना चालायची थांबली नव्हती, त्याच जोमाने चालत होती, त्याहीपेक्षा चांगली चालत होती. दोन हजार अकराचे इलेक्शन लक्षात घ्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, नगरपालिका असू द्या, आपण लढवलेले आहेत. दोन हजार चौदाच्या इलेक्शनला, खासदारकीच्या इलेक्शनला की रामदासभाई विरोधात होते देखील, त्यावेळी देखील संजय राऊत देखील विरोधात होते, तेव्हा आनंद गीतेचं काम या शिवसैनिकांनीच केलं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे शिवसैनिक हाच महत्वाचा मुद्दा आहे. बाळासाहेबांचे शिवसैनिकच महत्वाचे आहेत, पदाधिकारी महत्वाचे नव्हे. कारण तो महत्वाचा पद सर्वांना दिलेला आहे की शिवसैनिक हा महत्वाचा पद आहे आणि तो पद कोणी हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे असे सोमे गोमे येतील चार दिवसासाठी, लक्षात घ्या, त्यांना गरज होती म्हणून ते आमच्याकडे आले होते, आम्ही त्यांच्याकडे गेलो नव्हतो आणि त्यांची गरज संपलेली असेल म्हणून ते गेले. जर ते आमदार झाले असते, मी तर म्हणेन चांगलं झालं की आमच्या मतदारांचा एक अपमान झाला नाही. जर आमदार बनून जर गेला असता तर मोठा आमचा अपमान झाला असता. त्याच्या पडलेला गेलेला आहे, त्यालाही त्याची लायकीच कळेल ना. आज जर ह्या पक्षातून गेले असतील तर उद्या त्यांना नक्की त्या पक्षामध्ये काय देणार आहे हे आपल्या सर्वांना कळेल ना उद्या. आणि जरी त्याला काय दिलं तरी आम्हाला त्याचा कुठेही फरक पडणार नाही, लक्षात घ्या. संजय राऊतच्या विरोधात देखील काम आम्ही केलेलं आहे, रामदास भाईंच्या विरोधात देखील काम केलंय. त्यामुळे तुम्ही असं कुठेही मनात घेऊ नका की ह्या दोन व्यक्ती एकत्र झाल्यात म्हणजे आमच्यावरती कुठला फरक पडेल. अजून जरी त्यांनी दहा लोक घेतले तरी शिवसैनिक म्हणून आम्ही त्यांना तोंड अगदी मजबूत देऊ आणि असं देऊ की त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. जिल्हा परिषदमध्ये उपाध्यक्षपद म्हणून दिलं, एक त्यांनी मुद्दा काढला की ज्या दळवी मॅडम म्हणून त्या अध्यक्ष झाल्या म्हणून तीन महिन्याच्या कालावधीसाठी झाल्यानंतर त्यांना मी स्वतः मातोश्रीवरती घेऊन गेलो होतो. तीन तास आम्ही बसलो होतो. त्यावेळी त्यांची देखील समजूत काढलेली होती. म्हणजे एक शिवसैनिकांची पक्षप्रमुखांनी तीन तास दिले होते त्याला समजवण्याकरता, लक्षात घ्या. तरी देखील त्यांनी त्याच वेळी आम्ही मिटिंग केली आणि त्यानंतर ते एका ठिकाणी ज्याच्या बरोबर आज जेवले असं म्हणतात, म्हणजे त्याच तिथेच गेले आणि त्यांनी सांगितलं तू काँग्रेसमध्येच जा, लक्षात घ्या. मग ते काँग्रेसमध्ये नाही गेले, ते राष्ट्रवादीमध्ये गेले, लक्षात घ्या. आणि लक्षात आलं असेल की तो जो इलेक्शन झाला एक नशिबाने ते आमदार झाले, लक्षात घ्या त्याच वेळी. कारण त्यावेळी रामदासभाईंनी त्यांना देखील छुपी मदत केली, लक्षात घ्या. भविष्यात ते कुठेही जरी उभे राहिले, जिल्हा परिषदला जरी उभे राहिले किंवा कुठेही उभे राहिले तरी आम्ही सर्व शिवसैनिक तिथे ताकद लावू, लक्षात घ्या. पण संजय रावला नक्कीच पाडू.
नमस्कार. आज पत्रकार परिषद इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आणि मी तालुका प्रमुख या नात्याने इथं पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्या पत्रकार परिषदेला आमच्या शहर प्रमुख
शेखर
शेखर शेठ पाटणे आहेत, बाळशेठ आहेत, त्याच्या दादा आमचे अरविंद तोडकरी आहेत. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्याचे युवा जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे, त्याचबरोबर प्रकाश मोरे, उप या महिला आघाडीच्या प्रमुख ज्या बेलोशे मॅडम आहेत.
युवा.
आज लाईव्ह येण्याचं कारण एकच की दोन चार दिवसापूर्वी पत्रकार पत्रामधून किंवा वर्तमानपत्रातून टी व्ही चॅनलमधून एक बातमी आली की माजी आमदार संजय कदम जिल्हाप्रमुख हे शिंदे गटाच्या मध्ये प्रवेश करतायत. अशा बातम्या त्या पेपरला आल्या आणि बातम्या आल्यानंतर त्या बातमीचं कुठंतरी खंडन करण्याची वेळ आली. आम्ही समोरून सुद्धा त्यांनी पुष्टी केलेली नाही त्या गोष्टीची, आम्ही सुद्धा काय पुष्टी केली किंवा आम्हाला त्यांनी स्वतः विचारात घेतलेला नाही. परंतु आम्ही जर कोणी कुठे गेला तरी मूळ पक्षाशी आम्ही पूर्ण खेड तालुक्यातली जे निष्ठावान शिवसैनिक आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात राहतील असा आमचा आजचा निर्णय आहे. म्हणून आम्ही ही लाईव्ह पत्रकार परिषद तातडीची बोलवून आमच्या ज्या व्यथा किंवा आमचं म्हणणं आहे ते आम्ही जनतेसमोर ठेवलेलं आहे. आताच आम्हाला कळलंय की पक्षाचे सचिव विनायक राऊतसाहेब यांनी जिल्हाप्रमुख संजय कदम यांची हकालपट्टीचं पत्र आताच पडलेलं आहे. तर ते सुद्धा वरच्या लेवलला जो निर्णय होईल आम्ही तसं पक्षाला कळवलेलं आहे. वरच्या निर्णय होईल तो निर्णय आम्हाला इथल्या इथल्या मंडळीला मान्य असेल.